ते काय आत गेलं काय?
त्यातली मिशन बसत नाही.
लक्ष द्यायचं जरा तरी पण.
हा?
हात लावायचा कानाला.
लक्ष द्यायचं, कुठं गेलं असं हात
म्हणूनच मी काढून ठेवलं होतं मग मागच्या वेळेस सोनून बसलो पण निघालं लगेच.
रविवार म्हटलं की नाही गरगट्याची तयारी असते. जसं की बघा मळ्यातल्या पण भाज्या फ्रेश आहेत आणि मुलं पण आवडून खातात. भात गरगट असो, चपाती असो. बरंच पॅक झाले ते ह्याने. फवारला जायचंय, तब्येत पण बिघडली आहे. परीच्या मैत्रिणीनं धूप दिला होता, अर्धवटच जळा. <laughs> दूर दूर तुला 5 मिनिटं.
परत लावायचं.
लाव काय परत त्याला? <laughs> होय सोनू, इकडे काय ते धूप लाव का अजून एकदा. त्याच्यासाठी ठेवलाय चहा. छान आलंय. हे तांदळाची भाजी काढून आणा म्हटलं होतं, द्यायची आहे मला. फ्रीजमध्ये पण नाही ठेवायची. होय राहील का उद्यापर्यंत? हे थोडं पसरून ठेवू काय का ठेवू फ्रीजमध्ये आता ह्याला?
काय करते फ्रीज मध्ये नको म्हणते.
आई नको म्हणते ते, नीट ठेवावं का म्हणते.
पाणी सुटते परत मग तिला.
मग पसरून ठेवू का जरा?
पसरून ठेव. आता आज कोण कधी येणार तुम्ही?
उद्या.
मग परवा दिवशी करणार.
गेल्या गेल्या ठेवणार ना त्यांनी पण लगेच फ्रीजमध्ये. आला.
फ्रीजमध्ये कशा आता अगोदर 4 दिवस बाहेर.
नाही, आता आता राहू दे, आता फ्रीजवर ठेवते.
ठेव नको फ्रीज मध्ये.
नाही नाही, फ्रीजवर ठेवते आणि परत ह्याला ना.
फ्रीजमध्ये ठेव नको.
मस्त आहे हो. हे बघा गरगटा बनवलंय मस्त. तर आपल्या चकवतीच्या भाजीचेच गरगटा आहे आणि चुलीवरती टेस्ट एक नंबर लागते. हे बघा, अगदी मिळून छान असं आलेलं आहे. नमस्ते, मी अश्विनी. सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार ना, सई आई बैठकीला गेले आणि परी बैठकीला जाऊन मधनाच पळून आले का नाही, मधनच पळून आले आणि मला म्हणते आई दीदी बघितलं नाही काय नाही, मी अशीच आले म्हणते. तर कशी सवय लावायची, जेव्हा तिची इच्छा होईल त्याच वेळेस जातो काय. तर स्वयंपाक करायला लागले बघा, 8:45 वाजत आले. तर ह्यांना पण चहा टोस्ट दिले होते खाण्यासाठी. आणि हे बघा आधी मेहंदी भिजत घातली चहापत्तीच्या असं पाण्यामध्ये आणि लोखंडी कढईतच मी असं भिजत घातली. आता तास 2 तास निवांत भिजू दे. हो मला लाव की.
आई, मी लावू मेहंदी?
आणि आधी चपात्या करून घेते लकीला, सईला, मनूला आणि आमच्यासाठी बाजरीची भाकरी. 2 दिवस झालं बाजरीची भाकरी संध्याकाळी बनवलंच नाही, उपास तापास आले आणि चपात्याच बनवत होते. त्यामुळे म्हटलं आज गरगट आहे, बाजरीची भाकरी बनवायची. आणि थोडंसं असं गूळ किसून ठेवलंय बघा, मी अर्ध्यातच ठेवलंय. तर हे जे गुळ आहे ना, चिकाच्या वड्या बनवायच्या आहेत. म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते. सई आली की नाही तिला भूक लागते.
काल 4 वाजता आमच्या एका दिराला मळ्यापाशीच आपलं घर आहे त्यांचं, तर पहिल्या दिवसाचंच म्हशीचं चीक आहे. जसं की बघा, 2 वाजता त्यांची म्हैस वेली, म्हैस येली की नाही लगेच दूध काढायचं असतं चिकाचं. आणि पहिल्या दिवसाचं जे चीक असते त्याच्या वड्या होतात. एक तर सहसा पहिल्या दिवसाचे चीक कोणीही देत नाही. तर आपल्याला काल सांगोलला पण जायचं होतं, त्यामुळे मी दूध असंच ठेवलं फ्रीजमध्ये, काही सुद्धा होत नाही आहे असं दूध आपलं आहे. मला वाटतं बघा 1.25 लिटर तर आपलं हे दूध असणार आहे, घट्ट मोठं असं दूध आहे हे. तर तुमच्या बघा गोडीनुसार जास्त गोड लागते, सप्पक गोड गोड लागते, म्हणजे कसं तुम्हाला लागते गोड तसं तुम्ही गोड घ्या. जसं की मी आता भरपूरच किसलंय, तर 1 किलोतलं थोडंसं गूळ राहिलंय बघा माझं, पाव किलो राहिलं असेल, म्हणजे मी 0.75 किलो गूळ घेतला असणार आहे. तर हे बघा असं गूळ घातलं ह्याच्यामध्ये, आणि हे गूळ मात्र ना पूर्ण विरघळून घ्यायचं. एक 5-10 मिनिट उशीर लागलं तर लागलं, तर माझ्याकडं आधीच ना तयार असते सुंठ आपलं भरपूर असं सुंठ आणि थोडंसं चवीला वेलदोडं पण टाकणार आहे. सई म्हणत होती की आई तू किसून कर पाकातलं, पण ते मी एकदा पण ट्राय केलं नाही. मला अक्काने बऱ्याच वेळा त्याची रेसिपी सांगितली, पण मला म्हणजे स्वतः बघितल्याशिवाय नको. युट्यूबवरती दाखवतात, पण काय होतंय म्हणजे मला खात्री नसते एखाद्या वेळेस, कारण की एकदा मी करताना चुकलंय आणि भरपूर असं वेलायची. आणि दुसरी गोष्ट बघा, हे बनवलं होतं, केस बनवलं होतं. केस मात्र मला येतंय, पण इतकं वेळ खाऊ आहे ना, खूप म्हणजे खूप अति वेळ खाऊ आहे ते, त्यामुळे ते नकोच. त्यामुळे वड्या पटकन दिवसभर आपलं तोंडात घालून फिरता येते का नाही. हे बघा झालं एवढंच, आणि मिक्स करायचं. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपलं साधं दूध पण घालते बघा. तर साधं दूध का मी आता ह्याच्यामध्ये काय घालणार नाही, आपलं हाय आहे सगळं प्युअर चिकाचं दुधाचं, कारण की आई म्हणतात जे पहिलं दूध असते त्या दुधाचं बनवायचं. साधं दूध का थोडंसं ना पचायला जड असतंय म्हणतात हे, तसं काय नाही, पचवायला सई परी घट्ट आहे ते, घट्ट आहे की नाही? हा सगळं ना एकजीव करून घ्यायचं. आज चुलीवरतीच बनवणार आहे. कढईत ना पाणी उकळायला ठेवलंय आणि त्याच्यात मापाचं आपलं प्लेट. बरेच जण कुकरमध्ये पण बनवतात. कसं थोडं दूध असलं की नाही पटकन होऊन जाते डब्यात, आणि थर पण खूप जाड लागतो कुकरमधल्या त्या डब्यातल्या चिकाचा वड्याचा, त्यामुळं त्याच्यावरती आपलं सावकाश का होईना आपलं चुलीवरती दुसरी कामं बघत बघत होऊन जाते. तर ह्याच्यावरती ना मापाचं ताट झाकणार आणि व्यवस्थित सगळीकडून जाळ लागून देणार, म्हणजे ना आपलं वड्या होऊन जातील. बघा बरोबर मापाचं ताट आहे. चला होऊन दे ह्याला आता.
लय दिवसात मोठी सायकल चालवली.
लय दिवसात ना चालवले.
हा, लय फास्ट.
होय, हवा मारलीस काय त्यात?
हा.
बर. <laughs> भूक लागली आहे गो, जेवायला दे गो. कागद घालत बसलोय तिथं, कागद टाकले. झालं झालं झालंय, वडीच झाली. तर तिला भूक लागले, जेव म्हणताना नाही म्हणते, वडी खाते वडी. कसं वरडतात कावळे. <laughs> परीचं हेअरस्टाईल केले, एवढं कट असताना सुद्धा चेक करते दम. तर हे बघा, क्लिअर येते.
वाव.
झालं तयार, काढूया परी.
काढ काढ.
थांब. बरोबर ना, अर्धा तास गेला. म्हणजे किती आपलं गॅस वाचलं बघा. गॅसवरती खूप उशीर लागते इतकंच की कढईत पाण्याचा डाग पडतो. लिंबानं परत गरम करेन मी. हे बघ पाणी कसलं उकळतंय. तर ह्याच्यावरती थोडं खोबऱ्याचं किस घालणार. हे बघा, थोडंसं डेकोरेशन. परला खायचंय, खायचंय तर लगेच.
तोंडात कावळं वरडायले तर.
वरडलेत कसं वरडते. तर कसं पाहिजे तसे वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा. अशा पद्धतीने.
असं चाकून केल्यावर काय होतंय?
काय नाही, चाकून पण येते, पण आपलं उलटण कार्य आहे की त्यामुळं नाही.
लगेच होते पण उलटताना चाकून असं गोल असल्यामुळे कडेला बॉर्डर आहे ना, ते होत नाही लवकर.
होय की. जरा साईड कट करू हं. मस्त निघाल्या. आपलं चुलीवर ते निवांत बरं आहे आपलं. दुसरं काम बघत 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 बघत.
गॅसवर दुसरं काम ठेवायचं आणि चुलीवर.
<laughs> नाही, गॅसवरती काय नाही, सगळं चुलीवरतीच बनवलंय. पाणी उकळते तिथे का, पण थोडंसं जे पाणी असते ना दुधामध्ये, हे बघा खाली थोडंसं पांचट पांचट राहते, पण काय हरकत नाही. छान झाली आपली वडी. चलते ती खायला.
हा.
आई का आणखीन आली नाही, तिला आल्यानंतर देव खायला. गोड झालंय? हम्म? पहिलं खायला दे आई, पहिलं खायला दे आई, नुसतं कालवा. तर ही टर्न लावून दुसरी बघा भांडे घासून घेते, म्हणजे माझं पूर्ण कामच संपून जाते. पहाटेपासून आपलं भागदौड चालूच असते बायकांचं. हा हा हा, पोळतायत मस्त असं वड्या निघाल्यात. पाणी उकळते आता. ही दुसरी टर्न लवकर होणार, कारण की पाणी पण तापलेलं आहे, कढई सुद्धा. चला हे सगळं काढून घेते. धर परू तर खाल्ली. परी म्हणते जाड झालेत, पण इतकं पण जाड कुठे झालंय. छान झालंय, खा. चला, बाबांना आवडतात ग लय.
मी म्हातारी झाल्यावर.
कोण मुलींचं सौम्या नाव ठेवील का?
तू दीदी परीच्या मागे लकी. परी ग, रस्त्यावर जाऊ नको, लकी मुळे हे पडशील आहे. बस तिथंच. असला लकी आहे, काय सुधरून देत नाही पोरीना. <laughs> ये ये, नको बाळा, ये. त्याला काय नाही कळत, माग येतंय, माग गाड्या येते ते. दोन टर्न मध्ये ना आपल्या सगळ्या वड्या तयार. आई पण आल्या बैठकीवरनं. आणि छान आता बसून खाणार गरमागरम. 1-1.5 लिटरचं एवढं होतंय बघा आई. पातळ जर केलं असतं ना, चार ताट होते एकदम पातळ काचोळी. पण कशाला एवढं पातळ करायला?
शिदी.
काय?
पाणी ठेवायचं होतं.
कोळसा हाय की हो.
कोळसा.
गोड आहे नाही? पाऊण किलो गुळ घातले.
गोड आहे हा.
पाव एवढंच ठेवलंय.
किलोतला.
सकाळचे वाजले 11. ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तुम्हाला म्हटले ना, मला एक नवीन डिझाईन ट्राय करायची आहे. जसं की बघा, असं ब्लाऊजचं डिझाईन आहे, तर व्यवस्थित मला जोडायला पण जमायला पाहिजे. आणि ब्लाऊज जेव्हा आपण वेअर करतो त्यावेळेस कम्फर्टेबल बसलं की मग लगेच एका काटापदराच्या साडीवरचं मला ब्लाऊज शिवायचं आहे. तर बरेच ब्लाऊज शिवायचे आहेत माझे, तर कामामुळं पेंडिंग राहतं. तसंच म्हटलं चला आधी ह्या पिसावरती ट्राय करेन, मग नंतर ना त्या साडीवरच्या पिसाचं मी ट्राय करेन. जसं की बघा, मला जर छान कम्फर्टेबल वाटलं तर मी लगेच आजच्या आज कट करणार आहे. त्यासाठी ना ट्रायल म्हणून शिवणार आहे आणि ट्राय केल्याशिवाय कुठली गोष्ट येणार नाही. त्यामुळे म्हटलं ट्राय करत राहायचं, अजिबात म्हणजे असं मागं सरायचं नाही, असं तर माझं एक म्हणणं आहे. चला, मी हे ब्लाऊज शिवते आणि मला बसतंय का बघणार आणि तुमच्याशी शेअर सुद्धा मी करणार आहे. चला तर मी शिवून घेते. नेऊनच आणा की सारखं सकाळपासून हवा मारते.
काढलं बाबांनी.
काय काढलं? होय, काटा होता काय मग? आता हे तुलाच परे सायकल. दीदी काय वापरत नाही, काय नाही. हा.
घंटी हा.
घंटी कशाला हो?
घंटीला पण ठेव. माझ्या सायकलीला पण घाला की. नाही, मलाच आहे आता.
तुला सायकल आहे ते.
हा, ती कधी ते वापरायची पंक्चर झाल्यावरती.
<laughs> चला जेवूया हो, 1 वाजले. शनिवारचा आठवडे बाजार असतो ना आपला, तर बरेच दिवस झाले कमेंट येत होते की शनिवारचा आठवडे बाजार दाखवा, आठवडे बाजार दाखवा. काही ठिकाणी आठवडे बाजार भरतो, काही ठिकाणी भरत नाही. जसं की बघा, जेव्हा मी इथं लग्न करून आले ना, त्याच वेळी मला आठवडे बाजार म्हणजे कळालं. सुरुवातीला थोडं नवीनच वाटायचं. जसं की बघा, अण्णा म्हणजे सासरे, शनिवार आला की एक पिशवी तयारच. जे काही 8 दिवसाचे भाजीपाला, इतर काही साहित्य असतं. जसं की बघा, आपल्या गावात मिसरी घासायची खूप पद्धत आहे. आईंसाठी एक मिसरी.
तर आठवणीनं एवढ्या गोष्टी आणायच्या आणि पाव किलो शिकाकाई बघा. तशी सवय आता ह्यांना सुद्धा लागलेली आहे. आणि बरेच जे कामवाले आपल्या बायका असतात ना, शनिवारी आठवडे बाजाराचा पगार असतो आणि कसं तालुक्यास्तरीय त्यांना जायला वेळ पण मिळत नाही आणि तेवढं त्यांच्याकडे पैसा सुद्धा नसतो. मग त्यांनी का चपल्या सकट ते जिलेबी, वडापाव, भजी सकट सगळं बाजारमध्ये साहित्य मिळतं. तर मला दाखवायचंच आहे आपल्या आलेगावचा आठवडे बाजार. थोडक्यात आपलं गावसुद्धा मला दाखवायचं आहे. खरंच गाव खूप सुंदर आहे आमचं. प्रत्येक देवदेवतांचे देवळापासून ते सभामंडपापासून ते बरेच काही अशा गोष्टी आहेत. आणि बाजार कुठे भरतो, कसा भरतो, पण फक्त प्रॉब्लेम एकच आहे की मला अजिबात गावात म्हणजे असं बाजाराच्या ठिकाणी शूट करता येत नाही. एवढी मात्र आणखीन प्रथा जिवंत आहे की आणखीन तरी सुना असं बाजार वगैरे करायला गेले नाहीत. प्रॉब्लेम इथं आहे, जेव्हा सई किंवा परी ह्यांच्याबरोबर जाते ना, अगदी व्यवस्थित असं शूटिंग करून आणते आणि मी सहज माहिती देऊ शकते, कारण की आमचा बाजार कुठे भरतो हे मला नक्की माहिती आहे. जसं की बघा, ज्या दिवशी बाजार असतो, लकीली आम्ही कधी म्हणजे कुठं बाहेर जाताना त्या रूटनं जर गेलो, व्यवस्थित असं दिसतं बाजार. मी 100% तुम्हाला ना आमच्या गावचा बाजार दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि जे काय आमच्या आत्या लोक वगैरे असतात का, तुम्हाला सहज दिसून जातील बघा बाजारामध्ये. आणि इथं संध्याकाळची कामं चालू आहेत, जसं की बघा साफसफाईचे. आणि आपलं बिराड मागच असते, कुठेही जा, हे लकी, नंदी आणि मनू, सई, परी सगळेच असतात. दुपारचं कसं पोरं थोडंसं सुट्टी असलं की खेळतात, अभ्यास करतात. आणि जेव्हा मी आणि आई बाहेर असतो तेव्हा ते सगळेच बाहेर असतात. खूप दिवसांनी परीने सायकल काढले, सईची सायकल आहे, तर सई काय वापरेना म्हटलं, परी आपली अगदी आनंदाने दीदीची सायकल म्हटले खेळायला लागले. पण तिला काय लकी काय जमून देना, अक्षरशः तिच्या मागे मागे लागतोय. भीती वाटते ना रस्त्यावरती जाते आणि लकी साईडला असतो, एखाद्या वेळेस म्हणजे भीतीच वाटते रस्त्यावरती. आणि गंगूबाईसाठी ह्यांनी मळ्यातलं बघा चिंचेचे असे ना थापे वगैरे आणलेले आहेत. शेळीचं आवडतं खाद्य चिंच, पेरूची पानं, परत आपलं सीताफळाचे पानं आणि रामफळाचे जर पानं सोडली सगळीच आवडीनं असे गवत खातात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. झाडाला पाणी देत देत पूर्ण गार्डनची साफसफाई झाली. इथं आईचं बघा जे काय वाळल्या वाळले कचरा होतं ते आपलं पेटवायचं चालू आहे. आणि सईपरीची काय मजा आहे बाबा, संध्याकाळची अगदी छान असं म्हणजे वेळ होती. आणि ह्या बघा इतकं आगाऊ झाले ना, बांधूनच ठेवते मी आता 2 दिवस झालं, कारण की मला टेन्शनच यायला लागलंय. आपली गाडी तिथंच असते, मोठी गाडी, मोठ्या गाडीवर सुद्धा तो का नाही आता पाय ठेवायला कमी करेना, त्यामुळे आता बांधते. आणि इकडं बघा ब्लाऊज कट करायचं होतं मला संध्याकाळी, तर परी म्हटली मी तुला हार्ट शेप तुला आई आकार देते. ती हार्ट शेप आकार तर दिली व्यवस्थित, कापताना थोडंसं माझं मिस्टेक झालेलं आहे, त्या तरी पण ना मी जेव्हा ब्लाऊज शिवते त्यावेळेस मी अगदी त्याला कव्हर करणार आहे.
ती म्हणाली की आई, मी किती छान तुला टोक काढून दिलेलं होतं. मुलं अगदी हुशार झालेले आहेत कुठलंही शेप काढताना. संध्याकाळ झालं की दिवाबत्ती सई परीकडे असतं. आज परीनं दिवाबत्ती केली होती. जेव्हा दिवाबत्ती करते त्यावेळेस अण्णांसमोर अगरबत्ती आणि अण्णांना नमस्कार करून मग आमच्या सगळ्यांचे नमस्कार करते. तिला दररोज असं जाणवते की आई, अण्णा मला बोलल्यासारखं दिसते. असं का होत असेल बरे? तर आईना मी विचारलं, आई म्हणाले की मुलं का जास्त आठवण काढतात ना अण्णांची, त्यामुळे तसं जाणवत असेल. पण मी ह्यांना बोलले मगाशी ह्या विषयावरती. मला मध्ये सुद्धा परी बऱ्याच वेळा बोलली होती की जेव्हा अण्णांना अगरबत्ती द्यायला जाते तेव्हा अण्णा तिला एकदम ना ओठ हलल्यासारखं होत असतं. ते एक आजोबांचं प्रेम आणि नातीचं प्रेम असंही असू शकतं हे अगदी. तर हे बघा, अशा पद्धतीचं मी डिझाईन काढले. जेव्हा मी दुसऱ्यांचं ब्लाऊज वेअर केलेलं बघितलं असायचं ना, त्यावेळेस मला वाटायचं की मला असं ब्लाऊज शिवता येईल की नाही, येईल की नाही, टेन्शन यायचं. आणि बाहेर टाकावं म्हटलं की शिलाईचा प्रॉब्लेम भरपूर असं शिलाई, कारण की मलाच ब्लाऊज शिवायला येतं आणि आपल्याला माहिती आहे ब्लाऊज शिवायला किती खर्च येतं आणि उगीच पैसे इतके कशाला द्यायचं असं वाटायचं. डिझाईनमुळं मन थोडंसं खचायचं. आता हे बघा किती सुंदर असं बोटनेकचं मला आलेलं आहे. फक्त परीचं एक म्हणणं आहे बघा, मला माहिती होतं तरी तुम्ही थोडंसं कर्व द्यायला पाहिजे होतं लेसचं, जे चार कोपरे आहेत ना इथे. पण मला वाटायचं लेस तर मी लावते, एखाद्या वेळेस जर बिघडला तर ब्लाऊज, त्यामुळे मी काय केले, हा अशा अखंड असं लेस लावले. जर साईडनं जर कोपऱ्याला मी व्यवस्थित असं जर लेसलं ना, असं एक दुमडायचं असतं जेव्हा आपण लेस लावतो ना कोपऱ्यांना त्यावेळेस, तर त्यावेळेस आणखीन आकर्षित दिसलं असतं. पण माझ्या मते व्यवस्थित आहे. हे बघा, अशा पद्धतीचं मी डिझाईन काढलेलं आहे. काठापदराच्या साडीवरती तर खूप छान दिसणार. नेक्स्ट टाइम परी म्हणते आता स्क्वेअरच्या ठिकाणी आई तू हार्टचं शेप काढ मला बोलते. ब्लाऊज जमलंय का हे सांगायला मात्र मला अजिबात विसरू नका. मेहंदी लावलेली दुपारी जेव्हा मी झाडत होते ना अंगणातलं वगैरे त्यावेळेस, तर मेहंदी सईनं परीनं पण लावलेली, मी लावलेली. मी लावताना मध्ये मध्ये केलेलं, डोकं वगैरे धुवून घेतलेलं आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं माझं आवरलंय. स्वयंपाक करता करताच आई, सई, परी जेवण घेतात. त्यांचं जेवण होत येत नाही तवर तो हे माझंही जेवण तिथंच बसून त्यांच्याशी लगेच मी जॉईन होते. चुलीसमोरच जेवतोय, छान वाटतंय. आणि सगळेच खरंच मनापासून सगळे कमेंट करतात, तर खूप छान वाटते. आणि सगळ्यांना ना असं कमेंट केलेलं बघून आईसुद्धा आमच्या हरकतात. मी बऱ्याच वेळा म्हटलेलं आहे जसं की माझ्या सोलापूरचे अण्णासुद्धा कमेंट वाचतात. सईच्या एका दाताबद्दल कमेंट आलं होतं ना शॉर्टच्या व्हिडिओला, लगेच अण्णा फोन केले, हा अण्णा बरोबर आहे, सगळ्यांना काळजी वाटते. तर सईच्या दातातसुद्धा मला काम करायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? चला बाय.